मंडळी जय गणेश. आपण आहोत सध्या तुळशीबाग गणेश मंडळाच्या परिसरामध्ये आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो मागच्या बाजूला या ठिकाणी वृंदावनच्या मंदिराचा वृंदावनचा देखावा जो आहे तो तुळशीबाग मंडळाकडून साकारण्यात आलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर मोरपीस असतील किंवा मोराची जी प्रतिकृती आहे ती साकारून त्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं बॅकग्राऊंड, सुंदर अशा प्रकारच्या भिंती या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत. एकूणच बघायला गेलं तर श्रींच्या समोर आपण पाहू शकतो चांदीच्या मुलाम्यामध्ये चढवलेला जो काय आहे तो मूषकसुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय, मोदक पाहायला मिळतोय. एकंदरीत आपण बघू शकतो की हा सुंदर नजारा जो आहे तो साठवून घेण्यासाठी भक्तमंडळी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये या एंट्रन्सद्वारे या ठिकाणी एंट्री करताना आपल्याला पाहायला मिळते. एकूणच हरे राम हरे कृष्णच्या राधे राधेच्या गजरामध्ये ही सगळी मंडळी या ठिकाणी एंट्री करत आहे आणि आपल्या मोबाईलच्या माध्यमातून हे चित्र टिपण्याचा मोह जो आहे तो या भाविक भक्तांना कुठंतरी आवरत नाही आहे आणि म्हणूनच बघतोय आपण की सेल्फी घेताना कोणीतरी पाहायला मिळतंय, फोटो काढताना कोणीतरी पाहायला मिळतंय. ही सगळी भक्तांची मांदियाळी आणि ही तुळशीबाग गणपती ट्रस्टच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. दर्शनाचा जो उत्साह आहे तो वेगळ्या प्रकारचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो आणि एकूणच या मंदिराबद्दलची, या देखाव्याबद्दलची आणि एकूणच या 125व्या वर्षाबद्दलची, म्हणजे तुळशीबाग मंडळाचं 125वं वर्ष आहे आणि या 125व्या वर्षानिमित्त त्यांनी काय वेगळ्या प्रकारे नियोजन केलेलं आहे हे आपण विश्वस्तांकडून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. एकूणच तुळशीबागेचा जो महागणपती आहे त्यांच्यातर्फे 125व्या वर्षानिमित्त यावर्षी वृंदावनचा जो देखावा आहे तो देखावा साकारण्यात आलेला आहे. विश्वस्त आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, कशा प्रकारची तयारी आहे आणि 125व्या वर्षानिमित्त कसं वेगळेपण आहे?
आपला पुण्यातला मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ ट्रस्ट यंदाच्या वर्षी शतकोत्तर म्हणजे 125 वर्ष साजरं करते. खरं तर ह्याचं नियोजन आहे ना वर्षभरापासून चालू झाले. जसं 2024चा गणेश उत्सव संपला विसर्जन मिरवणूक, त्याच्या नेक्स्ट डे आम्ही ह्या सगळ्या नियोजनाची तयारी चालू केली. आपण आता इथं बघताना जवळजवळ हा वृंदावनाचा देखावा आहे ना 200 फूट रुंद आणि असा 200 फूट लांब असा हा देखावा इथं सादर केलेला आहे. तर ह्याची सुरुवात जी आहे ना जवळजवळ 4 महिन्यापासून झालेली आहे आणि अत्यंत बारकाईने, म्हणजे आपण जर ह्या सजावटी बघितल्या असेल तर प्रत्येकाचं डिझाईन बघा, खूप मेहनतीने सरपाले बंधू म्हणजे जे पुष्प सजावटकार आहेत त्यांच्या सगळ्या त्या टीमनी याच्यातमध्ये केलेली आहे. आणि इथं येणारा प्रत्येकजण आमचा गणेश भक्त, आमचे नागरिक आहेत, ते ज्यावेळेस ही सजावट बघतात तर त्याच्या तोंडून आमचं कौतुकाची जेव्हा थाप मिळते त्याचा आम्हाला आनंद खूप होतो की आपण जी मेहनत केली त्याचा चीज झाला असं आम्हाला वाटतं.
किती वर्षांची परंपरा आहे ही सगळी आणि ही परंपरा कशी बदलत गेली? आज आपण बघतोय की डिजिटलचं युग आहे, सगळेजण मोबाईलच्या चित्रफितीमध्ये आपला बाप्पा साठवून घेताना पाहायला मिळतात, डोळ्यापेक्षा जास्त मोबाईलमध्ये साठवून घेताना पाहायला मिळतात. हे बदलत गेलेलं चित्र कसं आहे आणि ही परंपरा कशी वाढत गेली? आज 125वं वर्ष साजरं करतो.
नाही, खरं तर 125 वर्ष आहे.
खरं तर लोकमान्य टिळक असतील, भाऊसाहेब रंगारी, म्हणजे ते त्यावेळी खाजगीवाले आहेत, अशा बऱ्याच आपले जे काही राष्ट्रपुरुष किंवा आपण म्हणूयात ते स्वातंत्र्य सेनानी यांनी गणेश उत्सवाचा मूळ हेतू सुरू करण्याचा तोच होता की लोकांनी एकत्र यावं आणि स्वातंत्र्य प्राप्तीसाठी लढा द्यावा. परंतु ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्याचा कल थोडासा मनोरंजनात्मक झाला. मग त्याच्यामध्ये गणेश उत्सवामध्ये मेळे असतील, भजनं असतील, काही गाण्यांचे कार्यक्रम असतील, असे होऊ लागले होते. आणि 1952 सालापासनं तुळशीबाग मंडळाने कलामहर्षी कैलासवासी DS Khatavkar sir त्यांनी एक ट्रेंड सेट केला. त्यांनी गणेश उत्सवाच्या माध्यमातून धार्मिक आणि पौराणिक देखाव्याची संकल्पना मांडली आणि ती संकल्पना गणेश उत्सवामध्ये आल्यानंतर त्याला लोकांना ते आवडू लागलं की गणेश उत्सवामध्ये ह्या गोष्टी देखाव्याच्या स्वरूपात बघायला मिळतात आणि तो ट्रेंड सुरू झाला. आणि त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळी काय व्हायचं माहिती का, गणरायाची विविध रूपं साकारली जायची. त्यामध्ये नौका वाहन करणारा गणपती असू देत, नटराजाची गणपती असू देत आणि अशी विविध प्रकारची गणपतीची रूपं इथं साकारली जायची. त्याच्यानंतर 1975 साली फायबर ग्लास या माध्यमातून DS Khatavkar सरांनी तुळशीबागेची पहिली मूर्ती तयार केली. ती जवळजवळ 13 वर्ष ती मूर्ती होती. 1988 साली जी आत्ता आपण बघतोय ती शिल्पकार विवेक खटावकर सर यांनी तयार केली आणि ह्या मूर्तीला चांदीच्या आभूषणांनी तुळशीबागेतले व्यापारी असतील किंवा अन्न दानशूर व्यक्तींनी त्याला चांदीच्या दागिने अर्पण करून ती पूर्ण चांदीच्या आभूषणांनी मढवलेली गेलेली आहे. खरं तर उत्सवाची स्वरूप बदलत गेलं. पूर्वीच्या काळी कार्यकर्ते आम्ही स्वतः काम करायचो सजावटीचं, म्हणजे एखादा खिळा मारणं असू देत किंवा एखादं कलरिंग करताना तो कलर त्याला मिक्सिंग करून देत, अशी छोटी छोटी कामे आम्ही सगळे कार्यकर्ता करत असू. परंतु नंतरच्या काळामध्ये काय आहे, ते पूर्वीच्या काळी इथं सगळी वाडा संस्कृती होती आणि ह्या वाडा संस्कृतीमध्ये काय व्हायचं, सगळे एकत्र राहत होतं आणि एकत्र कुटुंब पद्धती होती. त्यामुळे कार्यकर्त्यांचा वानवा नसायचा. कार्यकर्ते आपलं नोकरी व्यवसाय झाला की रात्री सगळे मंडळात जमा होऊन ते कामं करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं माहिती का, की आर्थिक खूप चणचण असायची मंडळांना, कारण त्यावेळेस जाहिरातीचं युग नव्हतं. छोटे घरोघरी आम्ही वर्गण्या मागायचो, काही दुकानदारांकडनं घ्यायचो. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती कार्यकर्ता स्वतः प्रत्येक गोष्टीमध्ये राबवत होता. नंतरच्या काळामध्ये काय झालं म्हणजे आताच्या की जरासं जाहिरातीचं युग चालू झालं, काही जाहिरातदार आपले प्रोडक्टची जाहिराती करून मंडळांना आर्थिक मदत करू लागले. त्यामुळे मंडळामध्ये जसे पैसे आले तसं इव्हेंट टाईप काम चालू झालं. इव्हेंट मीन्स कसं की एखाद्याला कलाकाराला आपण डायरेक्ट कॉन्टॅक्ट देणं आणि त्याच्याकडनं सजावट करून घेणं. त्यामुळं फक्त कार्यकर्त्यांचा पार्ट काय राहिला की बाबा एखादी कल्पना सांगायची, त्याप्रमाणे ते कलाकार सजावट करून देऊ लागले.
उत्सवाचं रोजगार निर्मितीत स्वरूप आलं.
स्वरूप आलं त्याच्यामध्ये. आणि मग त्यामुळं कार्यकर्त्यांचा सहभाग की ह्या गणेशोत्सवामध्ये नियोजन करणं, नियोजनाप्रमाणे काम करणं आणि एखाद्या गोष्टीचं आता सपोज इथं तुळशीबागेमध्ये गर्दी होती तर पूर्वीच्या काळी आमचे सगळे कार्यकर्ते आम्ही नियोजन करायचो. आता आम्ही सिक्युरिटी लावतोय.
कारण त्याच्यामध्ये काय की गर्दीचा फ्लो पण वाढला आणि एक प्रोफेशनलिझम पण झालं पाहिजे आणि नागरिकांना कुठली गैरसोय होता कामा नये. त्यामुळं हे उत्सवाचं स्वरूप थोडंसं बदलत चाललं आहे. आता कोविडमध्ये सगळं ऑनलाईन गणेशोत्सव झाला, लोकांना घर बसल्या सगळ्या गणपती मंडळांचं दर्शन मिळालं. त्यामुळं सोशल मीडियाचं माध्यम खूप चांगल्या पद्धतीने आहे, परंतु त्याचा वापर किती करायचा हा ज्याचा त्याचा विषय असतो. आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आपल्याही गणपतीची प्रसिद्धी होती. जगभरातला माणूस कुठनंही तो गणपती किंवा ती सजावट, डेकोरेशन पाहू शकतो.
यावर्षी वृंदावनचा देखावा आहे, काय वेगळेपण आहे आणि हा किती दिवसांपासून, काय काय, कुठले कुठले कलाकार आले, कोणी कोणी बनवला हा सगळा?
नाही, मी तर म्हटलं ना मगाशी, जवळजवळ 4 महिने झालं ह्याच्यावरती आम्ही काम करतोय. आणि पुण्यातले पुष्प सजावटकार आहेत सरपाले बंधू, म्हणजे विशेषतः सुभाष सरपाले, आमचे स्वप्नील सरपाले, गेले 5 वर्ष ती या तुळशीबाग मंडळाची सजावट करतायत आणि अत्यंत त्यांनी मेहनतीने हा देखावा सादर केला आहे. आणि खरं तर मी सांगण्यापेक्षा तुम्ही इथला व्हिडिओ काढा, लोकांना पाठवा, म्हणजे ते कळेल. कारण आपणच आपलं कौतुक करण्यापेक्षा लोकांनी आपल्याला म्हटलं पाहिजे असं मला वाटतं. कारण कार्यकर्त्याला आनंद कधी होतो? ज्यावेळेस तो एवढ्या 4 महिने राबतो आणि त्या राबण्याचं कौतुक जर झालं लोकांकडनं आणि विशेषतः तुमच्या प्रसार माध्यमातनं, कारण आपण फार मोठा दुवा आहे की आपण ह्या आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवतात आणि लोकांना अरे तुळशीबागेची सजावट खूप छान झाली, आपण बघायला जाऊयात, आणि मग लोक इथं ती बघायला येतात. आणि आमचं सारेच आहे की जास्तीत जास्त लोक इथं बघायला आले की आम्हाला आमचा आनंद होतो, आम्हाला कौतुक वाटतं त्या गोष्टीचं.
नक्कीच. तर आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तसुद्धा येत आहेत. विश्वस्तांनी सांगितलं की कशा प्रकारे तयारी आहे, काय आहे, कशा प्रकारे हा उत्सव 125 वर्ष गाठू शकलेला आहे आणि इथून पुढं सुद्धा निरंतर हा उत्सव चालणार आहे. परंतु या सगळ्या उत्सवाचं इव्हेंटमध्ये स्वरूप जरी बदलत गेलेलं असलं तरी पण मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त या बाप्पाची मूर्ती आपल्या डोळ्यामध्ये साठवून घेताना पाहायला मिळत आहेत. तुळशीबागेप्रमाणेच इतरही गणपतीचे महत्त्वाचे इव्हेंट आणि महत्त्वाच्या ठिकाणावरती मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, त्यामुळे जुळून राहा We Marathi सोबत. धन्यवाद.